श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या सव्वीस मे आणि रविवार आणि या दिवशी संकष्टी चतुर्थीसुद्धा आलेली आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा उपासना करण्याबरोबरच आपल्याला गाईला म्हणजेच गोमातेला सुद्धा एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे तेहतीस कोटी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील आणि आपल्यावरील संकटे, दुःखे, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तसेच आपल्या घरातील जे काही दुर्भाग्य आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती सुद्धा नष्ट होईल. आता ही वस्तू आपण गाईला कशा प्रकारे खायला घालायची आहे, कोणती वस्तू असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची आराधना करतो, यामुळे सुख सौभाग्य जे आहे तर यामध्ये वाढ होते. आपल्या घर परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून आपली सुटका होत असते. आपली रखडलेली जी शुभकार्य आहेत तर ती सुद्धा पूर्ण होत असतात. तसेच या दिवशी आपण चंद्राचे दर्शन केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. याच दिवशी बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत तर त्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी सुद्धा संकष्टी चतुर्थीचे व्रत जे आहेत तर ते करत असतात. आता बघा, संकष्टी चतुर्थीचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तर ते उपायसुद्धा तुम्ही करू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गाईला एक वस्तू खायला घालायची आहे. अतिशय साधा आणि प्रभावी असा हा उपाय आहे. काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून तुमचं स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुमची देवपूजा वगैरे करा आणि यानंतर तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरात कधीही करा किंवा संध्याकाळच्या वेळेला केला तरी चालेल. हा उपाय स्त्री, पुरुष, लहान मुलेसुद्धा हा उपाय करू शकतात. म्हणजे अगदी एखादं मूल खूप किरकिर करत आहे, हट्टीपणा करत आहे तर त्याच्या हातून सुद्धा तुम्ही गाईला एक वस्तू जर खायला दिली तर त्याचा हट्टीपणा जो आहे तर तो कमी होत असतो. आता ही वस्तू खायला देण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही घरामध्ये जेव्हा जेवण बनवणार आहात तर त्या अगोदर तुम्हाला एक चपाती ही गाईसाठी करायची आहे. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करणार आहात त्यावेळेला पहिली चपाती ही गाईसाठी करायची आहे. तुम्ही जर भाकऱ्या बनवत असाल तरीसुद्धा तुम्ही गाईसाठी चपाती करण्यासाठी कणिक मळा आणि त्यातील पहिली जी चपाती आहे तर ती गाईसाठी करा, त्याला आवर्जून तूप लावा आणि त्यानंतर तुम्ही भाकऱ्या बनवू शकता. आणि जर तुम्ही चपात्या बनवत असाल तर पहिली चपाती गाईच्या नावाने आपल्याला बनवायची आहे, तिला तूप लावायचं आहे आणि ती बाजूला ठेवायची आहे. आणि जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा एका प्लेटमध्ये ही जी चपाती आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्ही जर या दिवशी मोदक जर केले तर तुम्हाला काय करायचं आहे, तर ही जी चपाती आहे तर यावरती बरोबर मध्यभागी मोदक ठेवायचा आहे आणि थोडा वेळ तुम्हाला देवघरासमोर ही प्लेट घेऊन बसायचं आहे, म्हणजे चपाती आणि मोदक. परंतु जर तुम्ही मोदक बनवलेले नसतील तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर या चपातीवरती गुळाचा एक खडा ठेवायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला चार ते पाच धने ठेवायचे आहेत. आणि देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. बाप्पांना तुमची अडचण सांगायची आहे की अमुक ही समस्या आहे आणि यासाठी मी आज गोमातेला हा घास जो आहे तर तो देणार आहे आणि माझी ही जी समस्या आहे तर ती लवकरात लवकर कमी करा. तुमचा आशीर्वाद, तुमची कृपादृष्टी आमच्यावरती कायम राहू द्या. तर अशी बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता बघा, तुमची समस्या कोणतीही असू शकते, आर्थिक असू शकते, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये सततचं आजारपण आहे किंवा मुले जी आहेत तर ती तुमचं ऐकत नाहीत, व्यसनांच्या आहारी गेलेली आहेत किंवा मुले जी आहेत तर त्यांना अभ्यासामध्ये हवे तसे मार्क्स मिळत नाहीत, शिक्षणामध्ये प्रगती नाही किंवा नोकरी मिळत नाही आणि नोकरी मिळाली तर त्यामध्ये प्रमोशन होत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही. तर अशी जी काही समस्या असेल तर ती समस्या तुम्ही सांगून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही प्लेट घेऊन ज्या ठिकाणी गोमाता आहे म्हणजे तुमच्या घरी असेल तर तिला हा घास द्या, गोशाळेमध्ये असेल तर गोशाळेमध्ये जायचं आहे किंवा आजूबाजूला असेल तर त्या ठिकाणी जाऊ शकता. परंतु फक्त आपल्याला हा घास गोमातेला द्यायचा नाही, तर सर्वप्रथम तिच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, तिच्या पायावरती हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तिला धूपदीपाने ओवाळायचं सुद्धा आहे. आणि यानंतर हा जो घास आहे तर तिला आपल्या ओंजळीमध्ये घेऊन द्यायचा आहे. यानंतर तिथे सुद्धा आपल्याला हात जोडून गोमातेचं स्मरण करायचं, तेहतीस कोटी देवतांचं स्मरण करायचं आणि तिलासुद्धा प्रार्थना करायची, माझी अमुक ही समस्या जी आहे तर ती लवकरात लवकर नष्ट व्हावी. तिच्या पाया पडायचं आहे आणि यानंतर तिच्या पाठीवरती जो उंचवटा असतो तर त्यावरून आपल्याला हात फिरवायचा आहे. परंतु हे सर्व करताना काळजीपूर्वक करा, कारण कधीकधी गाय आपल्याला मारण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला गायीच्या उंचवट्यावरून हात फिरवताना काळजीपूर्वक फिरवायचा आहे. आणि तुमचा जो उजवा हात आहे तर तो तिच्यासमोर धरा, म्हणजे तिच्या तोंडासमोर धरा. असं म्हटलं जातं की आपल्या हातावरून जेव्हा गोमाता तिची जीभ जी आहे तर ती फिरवते तेव्हा आपलं जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलतं. त्यामुळे तुम्ही ही सुद्धा गोष्ट करू शकता, परंतु आपल्याला ह्या गोष्टी जपून करायच्या आहेत. एक वेळ तुम्ही तिच्यासमोर तुमचा हात नाही धरला, उंचवट्यावरून हात नाही फिरवला तरी चालेल, परंतु हा घास जो आहे तर तो मात्र आवर्जून गाईला खाऊ घालायचा आहे. आणि जर तुम्हाला हे सुद्धा करणे शक्य झाले नाही तर मुठभर हिरवा चारा तिला खायला नक्की द्या. तसेच लहान मुले खूप हट्टीपणा करत असतील तर लहान मुलांच्या हातून आपल्याला गोमातेला मुठभर हिरवा चारा खायला द्यायचा आहे, ज्यामुळे मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो कमी होण्यास मदत होत असते. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. तर संकष्टीला प्रत्येकाने नक्की हा उपाय करावा.